नमस्कार मित्रांनो, माझी वसुंधरा अंतर्गत आपण बंधारा बांधणार आहोत. आता आपण बंधाऱ्याच्या नदीवर बांधतो, तिथे आपण जाणार आहोत. तिकडे लहान मुलं आलेली आहेत बंधारा बांधण्यासाठी. इकडे आपण बंधाऱ्याचं काम चालू आहे. मित्रांनो, आपण दरवर्षी इकडे नदीवर बंधारा बांधत असतो, जेणेकरून आपल्याला मे महिन्यामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. इथे आपल्या वाडीतील ज्येष्ठ असे सीताराम काका आहेत, ते आपल्याला दोन मिनिटं याबद्दल काहीतरी माहिती सांगतील.
नमस्कार, मी एल एस पी मंडळाचा कार्यकर्ता आपणास थोडक्यात माहिती देतो. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम सालाबादप्रमाणे आम्ही इथे आयोजन केलेला आहे. यावर्षी वसुंधरा ह्या वसुंधरा फाय पॉईंट झिरो ह्या अंतर्गत ग्रामपंचायतीने पण उपक्रम राबवलेला आहे आणि ह्या उपक्रमानिमित्त आम्ही आमची सर्व लहान थोर मंडळी, अगदी वृद्ध म्हाताऱ्या माणसांपासून लहान मुलांपर्यंत इथे या उपक्रमात त्यांनी भाग घेतला आहे. ह्याचा फायदा एवढा होणार आहे की हा बंधारा घातल्यानंतर सगळ्या विहिरींना भरपूर पाणी मे महिन्यापर्यंत पुरणार आहे. विशेषतः कोकणामध्ये महिलांना कपडे धुण्याचे मे महिन्यामध्ये जो प्रॉब्लेम होतो, ह्या बंधाऱ्यामुळं हा एक चांगला फायदा होणार आहे. विहिरी विहिरींना भरपूर पाणी मिळणार आहे. त्यामुळं ह्या आमच्या परिसरात कधी पाण्याची टंचाई होणार नाही याचं आम्ही भान ठेवून हा उपक्रम दरवर्षी करतोय. जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष हा कार्यक्रम आमचा चालू आहे. धन्यवाद.
इकडे ह्या आजी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करायला दिसत आहेत. इकडे सर्व महिलांचा सहभाग आहे बंधाऱ्यासाठी.
नमस्कार, मी टाळसुरे गावचा पोलीस पाटील अ, पदी कार्यरत असून अ, आम्ही आज अ, आमच्या मंडळामार्फत अ, आज बंधारा बांधण्याचं काम चालू केलेलं आहे. ते काम आम्ही अ, आमच्या वा वाडीतील सर्व ग्रामस्थ, महिला, पुरुष, अ, त्यानंतर लहान लहान मुलंसुद्धा यामध्ये सहभाग अ, जातीने हजर आहेत. आज अ, पाण्याची पातळी आपल्या पृथ्वीतलावरती कमी होत चाललेली आहे. पाण्याची प्रत्येक मा- म- म- मनुष्यजीवाला किंवा प्राणीजीवाला उप- अत्यंत गरज आहे. त्या उद्देशाने आम्ही हा बंधाऱ्याचा बांधत आहोत. आज अ, आमच्या गावातील पाण्याची पातळी जवळजवळ अ, मे मे महिन्यापर्यंत खाल खालावली जाते. त्याचा उपयोग आम्हाला, ह्या बंधाऱ्याचा उपयोग आम्हाला पाण्याची पातळी अ, मे महिन्यात पुरू मे महिन्यात पुरेल असा आम्ही आता उद्दिष्ट आहे आणि जेणेकरून आम्हाला पाण्याची कुठली ता टंचाई निर्माण होणार नाही. धन्यवाद.
मित्रांनो, पाच तासाच्या नंतर आता आपल्याकडे बंधारा बांधून पूर्ण आलेला आहे.
तर माझी वसुंधरा अभियान फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत ग्रुप आमच्या टाळसुरे यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि त्या सहभाग त्या अभियानाचा एक भाग म्हणून आपण गावांतर्गत बंधारे बांधण्याची मोहीम राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आष्टाच्यावाडी एल एस पी मंडळातर्फे नियमितप्रमाणे बंधारे बांधतात. त्याचप्रमाणे आज हा उत्कृष्ट बंधारा त्यांनी बांधलेला आहे. त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.